पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
अजून किती बळी घेणार? मिरजेत भिंत कोसळून एक ठार, सहा जण जखमी. खुशी वन कॉम्प्लेक्समधील दुर्घटना. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की, मिरज किल्लाबाग येथे कासिम मनेर यांच्या मालकीची खुशी वन कॉम्प्लेक्सचे बांधकाम सुरू आहे. पूर्वी खंदक असलेल्या जागेमध्ये आलिशान हाय प्रोफाईल असे तब्बल 20 ते 23 मजली इमारत बांधकाम सुरू असून काही बांधकाम कामगार हे कर्नाटक येथील आहेत. मागच्या बाजूस अचानक भिंत कोसळल्याने सर्व कामगार भिंतीखाली दबून गेले. त्यामध्ये एक जण ठार तर सहा जखमी आहेत. अनेकांनी आरडाओरडा करत मदत मागण्याचा प्रयत्न केला. कालांतराने आजूबाजूचे लोक गोळा झाले. त्यांनी कामगारांना बाहेर काढण्यासाठी मदत केली. अग्निशमन दल, शहर पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. जखमींना मिरज सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचारार्थ दाखल करण्यात आले असता एका कामगारास मृत घोषित करण्यात आले. अनेक दुर्घटना होऊनही मोठे मोठे कंत्राटदार, ठेकेदार कामगारांच्या सुरक्षेचा ठोस उपाय योजना करताना दिसून येत नाहीत. जवळपास सर्व कामगार पुजारी हॉस्पिटल येथील ठेक्यावरून आणल्याची माहिती आहे. केवळ पैशाच्या मोहापायी जीवघेणी कसरत ठेकेदार, कंत्राटदार करत आहेत. मिरज शहरातील हिंदमाता चौक येथील घटना ताजी असताना पुन्हा अशा दुर्दैवी घटनेची पुनरावृत्ती होत असल्याने बांधकाम कामगार यांचा सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. सदर घटनेस जबाबदार असणाऱ्या व्यक्तीवर ठेकेदार, कंत्राटदार यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी सर्वसामान्य जनतेतून होत आहे. सदर घटनेची नोंद मिरज शहर पोलीस ठाण्यात झाली असून अतिरिक्त सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सपना अडसूळ यांनी घटनास्थळी पंचनामा केला. मिरज शहरात दुर्दैवी मोठ्या घटना होत असून बांधकाम मजुरांचा जीवघेणा प्रकार वारंवार घडत आहे. जखमी असलेली नावे पुढीलप्रमाणे: मयत भीमांना सिद्धराम मेतलकी, वय 45, राहणार बिकिरी, तालुका रायबाग. जखमी झालेले कामगार केदारी रामाप्पा लिंगणूर, वय 45, मायाप्पा भोपाळ बदाने, वय 36, भीमाप्पा रायप्पा पाटील, वय 48, मुतप्पा लग्नाप्पा माळेकर, वय 30, बिराप्पा रायप्पा करगणी, वय 35 आणि सहदेव यमनप्पा मदारी, वय 35, सर्व राहणार कर्नाटकमधील असून अधिक तपास मिरज शहर पोलीस ठाण्याच्या वतीने करण्यात येत आहे. Dharmveer News, Vikrant Londhe.